महूद येथे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा वाढदिवस महूद येथे विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त महूद चौकामध्ये भला मोठा केक कापून व फटाक्यांची आतषबाजी करीत वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. सदर केक हा महूद नगरीतील नामवंत मल्लांच्या शुभ हस्ते कापण्यात आला. तसेच महूद चौकात मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच गणपतरावजी देशमुख सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराचे आयोजन महूद चौकातील भाई गणपतरावजी देशमुख सभागृहामध्ये आयोजित करण्यात आले होते. शिबिरामध्ये 103 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून रक्तदात्यांमध्ये महिलांचा सहभाग होता. रक्तदान शिबिराचे आयोजन पंढरपूर ब्लड बँक पंढरपूर या रक्तपेढीच्या साहाय्याने व सौ लक्ष्मी महेश जगदन यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिराचे आयोजन शेतकरी कामगार पक्ष व पुरोगामी युवक संघटना महूद बुद्रुक यांनी आयोजित केले होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद गटनेते, माजी जिप सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच व सदस्य, तसेच शेकापचे चिटणीस, सरचिटणीस व शेकापचे कार्यकर्ते, महूद पुरोगामी युवक अध्यक्ष व पुरोगामीचे सदस्य, तसेच सर्व सदस्यांचे पदाधिकारी, तसेच आजी माजी नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.